आणू का?
अजून लय लांब आहे, बरं बाप मारली.
सध्याला संपूर्ण सोलापूर शहरवासियांमध्ये अक्षरशः महापालिका असेल ते जुळे सोलापूरपर्यंत मार्केट यार्ड, शेळगी, बाळे सगळ्या भागावर अक्षरशः काळ्या असलेल्या ढगाचे लोट आहेत का काय वाटतंय? ते काळे ढग म्हणजे काय असतं तर काळ्या धुराचे लोट आहेत. आपण सध्याला सोलापूर शहरातील बाळे भागामध्ये असलेल्या एका ऑक्सिजन प्लांट शेजारी आहोत. या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात आगीचा तांडव झालेला आहे. नेमका हा प्रकार काय, कशामुळे ही आग लागली आणि याच्यावर प्रशासन कोणत्या प्रकारची व्यवस्था करते हे पाहणं गरजेचं आहे. आपल्यासोबत या सध्याला महापालिका प्रशासन सोबत आहे. सर, नेमकं काय सांगाल, ही कशामुळे आग लागली असेल आणि नागरिकांनी घाबरावं असं काय कारण आहे का?
या ठिकाणी आपण बघताय की सोलापूर महापालिका हद्दीमध्ये या ठिकाणी आपले हा जो आपण इथं उभा आहोत हा आपला बायोमेडिकल वेस्ट प्लांट आहे. त्याच्या बाजूला ऑक्सिजन प्लांट आहे जो की अजून कार्यरत नाही आहे. त्याच्या बाजूला आपल्या ज्या बंदिस्त कंपाऊंडमध्ये काही पाईप्स होते, त्या पाईपच्या ठिकाणी ती आग लागली होती. आणि एकंदरीत हे जे पूर्ण प्रेमाइस आहे, पूर्ण कंपाऊंड केलेला प्रेमाइस होता, या प्रेमाइसमध्येच ती आगीचं एकंदरीत क्षेत्र होतं. परंतु पाईप्स असल्यामुळं थोडेसे धुराचे लोट वगैरे जे आहेत.
हे स्मार्ट सिटीचे पाईप्स आहेत का?
हो, हे स्मार्ट सिटीचे पाईप होते आणि ते पाईप फक्त पाईप आग लागल्यामुळे ते धूर मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तरी कुणी तसं काळजी करावं असं काही कारण नाही याच्यामध्ये. किंवा आपल्या या ठिकाणी आम्ही आतापर्यंत जवळपास एक 13-14 आपल्या ज्या फायरच्या गाड्या आहेत, फोम बेस्ड गाड्या आहेत, त्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी आग विझवण्याचं काम केलेलं आहे. यासुद्धा आपल्याकडे आपण IOCLकडनं सुद्धा काही MIDCकडनं पण गाड्या मागवलेल्या आहेत, तेही काम चालू आहे. एकंदरीत इथली जी परिस्थिती आहे पूर्ण नियंत्रणाखाली आहे, कुणीही काळजी करावं असं काही कारण नाही आहे. आणि आपण एक साधारणतः अर्ध्या पाऊण तासामध्ये ही जो धूर वगैरे असतो तोही आपण आटोक्यात आणून घेऊ.
प्रमाणावर सोलापूर शहरावर आता हे संपूर्ण आपण बघतोय ही कंडिशन, कुणालाही मनामध्ये भीती निर्माण होईल असं चित्र दिसते. काय सांगाल सर?
सध्या जी आग आहे ही शेवटच्या टप्प्यात आहे. आपण आता <clears throat> पाठीमागून एक दोन गाड्या आणि समोरून एक 4-5 गाड्या आपण त्या ठिकाणी कुलिंग करण्यासाठी पाणी मारत आहोत. प्लास्टिक असल्यामुळे त्याचं टेम्परेचर खूप हाय असतं त्याच्यामध्ये, की पाणी त्याच्याजवळ गेल्यानंतर हे जवळपास 100 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त टेम्परेचर असल्यामुळे पाणी त्याच्याजवळ गेल्यानंतर वाफ होती पाण्याची, कारण 100 डिग्री सेल्सिअसला. त्याच्यामुळे आपण जे पाणी मारतो त्याचा रिझल्ट लवकर दिसत नाही त्याच्यामध्ये. आपण 7-8 गाड्या आणि आपल्याकडे फोम आहे, फोमच्या 2 गाड्या आहेत, प्लस चिंचोळी MIDCची एक गाडी आहे आणि NTPCची गाडी मागवली आपण त्याच्यामध्ये. तर आपण याला फोम मारून कंट्रोलमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये, परंतु खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्टोरेज स्टॉक असल्यामुळे आणि सगळे ते एकमेकाच्या थप्पी जे आहे असे चिटकून चिटकून ठेवलेले आहे, त्याच्यामुळे आग ही कंटिन्यू पसरत आहे त्याच्यामध्ये.
ही नेमकी आग कशामुळे लागली असेल सर?
नाही, सध्या तर टेम्परेचर जर एवढं आहे उन्हामध्ये त्याच्यामध्ये तर डेफिनेटली असं काय सांगता येत नाही, परंतु पाठीमागच्या बाजू आम्ही जेव्हा आलो सुरुवातीला तर सुरुवातीला पाठीमागच्या बाजूनेच ही आग लागलेली होती त्याच्यामध्ये.
गेल्या 4-5 वर्षापासून सातत्याने उन्हाळ्यामध्येच आता भोगावचा पण आपण कचरा डेपो बघतो, तिथे आगीचं प्रमाण झालं होतं खूप मोठ्या प्रमाणात, जवळपास 3-3 दिवस आग अशी धुमसत होती. आणि तेव्हा आपले महापालिका आयुक्त शिवशंकर सर होते, ते होते, परत पालकमंत्री होते, त्यांनी त्या घटनास्थळी भेट दिली आणि नंतर पुढची कारवाई वगैरे झाली. आपण स्वतः त्या घटनेचे साक्षीदार आहात, या गोष्टीबद्दल काय सांगाल?
हे ॲक्च्युली जो आहे या ठिकाणी जे स्टोरेज केलेलं आहे त्याच्यामध्ये ते असे एकमेकाला चिटकून असल्यामुळं आगीवर खूप मोठा आपल्याला धूर असं दिसतं त्याच्यामध्ये आणि याच्यावर फोम मारल्याशिवाय विझतच नाही त्याच्यामध्ये. आपण आता फोम हो आहे, फोमच्या व्यवस्था आहे.
फोम, आपल्याकडे फोमची व्यवस्था आहे?
साहेबांनी देखील, लोकरे साहेबांनी आता ते इतर ह्याचे गाड्या मागून घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये, त्या गाड्या आणि आपले फोम आपल्याकडे 2 आहेत, प्लस अजून 2 फोमचे आपण मागवलेले आहेत त्याच्यामध्ये. तर आता हे पाठीमागच्या बाजूला जे हे होतं कचरा डेपो, तिथून देखील आपली गाडी आपण सुरुवातीला पाणी मारलं त्याच्यामध्ये, पाठीमागून देखील आपण ट्राय केलं त्याच्यामध्ये, परंतु ह्याचं टेम्परेचर आता सध्या थोडेसे हाय असल्यामुळे आपण आता कुलिंग करण्यासाठी त्याला पाणी मारत होतो त्याच्यामध्ये.
साधारण किती अजून किती वेळ लागेल की ही संपूर्ण परिस्थिती नियंत्रणामध्ये येण्यासाठी?
अजून एक आता तास दीड तास तरी लागेल आपल्याला त्याच्यामध्ये. आणि एकदा कुलिंग सुरू व्हायला लागलं,
सकाळी किती वाजता अंदाजे आग लागली होती?
हे साधारणपणे 12:30च्या सुमारास आग लागली. तर आपण तुळजापूर कचरा डेपोला आग विझवत होतो त्याच्यामध्ये, तिथून हे धूर दिसलं सुरुवातीला, आम्हाला डाऊट आला त्याच्यामध्ये. मग तिथून मी एक गाडी घेऊन आलो, तोपर्यंत ह्या इथल्या प्लॅन्टमध्ये लोकांचा फोन आला त्याच्यामध्ये की मोठी आग लागलेली आहे त्याच्यामध्ये.
ऑक्सिजन प्लांट आहे तो चालू नाही आहे सध्याला, त्यामुळे काही काळजीच करणं.
नाही, रिकामे आहेत ते प्लांट रिकामा आहे, तिथे मशिनरी रिकामा आहे आणि त्याच्या लगत जे आहे ते पाईप्स वगैरे ते पेटलेले होते त्याच्यामध्ये, परंतु प्लांटला काही झालं नाही त्याच्यामध्ये.
अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला महापालिका प्रशासनाकडे मिळाली. आपण सध्याला या ठिकाणी On the spot reporting करतोय, माहिती घेतोय. येत्या 1.5 ते 2 तासामध्ये या आगीवर नियंत्रण येऊ शकतं, फोमच्या माध्यमातून आग विझवण्यात येऊ शकते असं महापालिका प्रशासनाच्या वतीने उपायुक्त साहेबांनी सांगितलेलं आहे. तसंच अग्निशमन दलाचे प्रमुख केदार आवटे साहेबांनी सांगितलेलं आहे. नागरिकांनी घाबरून जाऊ नये हा महत्त्वाचा संदेश MH13 न्यूजच्या माध्यमातून देण्यात येतोय. कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, वित्तहानी झाली असेल त्याचा आकडा थोड्या वेळानंतर काही वेळानंतर कळेल, तो महापालिकेच्या वतीने सांगण्यात येईल. मी महेश हणमे, MH13 news, Solapur.